नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण मंत्रालयात आलेलो होतो आणि आज आपले 5-7 प्रस्ताव हे मंत्रालयात आपण दिलेले आहेत आणि त्यातला एक प्रस्ताव मी तुम्हाला आज वाचून दावतो की रिक्षा टॅक्सीचं भाडं हे वर्षातून एक वेळ, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं भाडं हे वर्षातून एक वेळ व्हावं म्हणून एक सदस्यीय समिती ही नेमलेली होती आणि त्यांनी जो निर्णय दिलेला होता आणि त्याची अंमलबजावणी व्हावी. आणि हे एक संघ सूत्र आहे, राज्यासाठी सूत्र आहे, हे काही मुंबईपुरतं ठाण्यापुरतं ते रिक्षाचं भाडं वाढणार असं काही नसतंय. तर ही समान भाडे रचना तो जो आहे हकीम साहेब यांनी जो अहवाल केलेला होता तो पुन्हा आता अहवाल वर निघत आहे की त्याच्यात वर्षातून एक वेळ भाडं वाढवण्यासाठी आत्ता शासनाला मुंबई, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, पुणे जिल्हा आणि ठाणे जिल्हा ह्या 5 जिल्ह्यातील रिक्षांचं हे समान भाडं करा आणि ते जर राज्याचं भाडं द्यायचं म्हणलं, एकसंघ सूत्र करायचं म्हणलं तर RTOचे अधिकार भाडं रिक्षा टॅक्सीला वाढवण्याचे हे काढून घ्या. म्हणजे मनमानी जे RTO अधिकारी भाडं देत होते ते भाडं त्यांचे द्यायचं अधिकार काढून घ्या आणि हे भाडं राज्यातील रिक्षांना देण्यासाठी राज्य परिवहन प्राधिकरण ही ऑथॉरिटी आहे, त्या ऑथॉरिटीला अधिकार द्या. आणि पुणे जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा ह्या 5 जिल्ह्याचं भाडं एकसारखंच रिक्षा टॅक्सीचं करा आणि लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा. त्याची परिगणना करावी लागेल प्रथम या 5 जिल्ह्याचं भाडं आणि हे सूत्र लागू करा. हे समान भाडे रचनेचा सूत्र आहे आणि राज्यासाठी हे सूत्र असल्यामुळं ह्या 5 जिल्ह्यात जवळजवळ 80, 85, 90% रिक्षा ह्या CNGच्याच आहेत आणि एकच दर ह्या रिक्षा टॅक्सीचे असावेत आणि त्यासाठी राज्य परिवहन प्राधिकरणाला अधिकार द्या आणि ह्या 5 जिल्ह्यातील RTOचं मनमानी भाडं देण्याचं रिक्षा टॅक्सीचं अधिकार काढून घ्या. म्हणून आज आपण मुख्यमंत्री यांना हे पत्र आपण दिलेलं आहे की आज RTO अधिकारी मनमानीच भाडं वाढवून देत आहेत आणि त्याचे अधिकार हे सूत्र राज्यासाठी आहे, ते काही मुंबईसाठी ठाण्यासाठी असं कुठलंच नाही, तर राज्यासाठी काम करणारी राज्य परिवहन प्राधिकरण ही ऑथॉरिटी आहे.
त्या ऑथॉरिटीला राज्याचं भाडं ठरवण्याचे अधिकार द्या आणि RTOचे अधिकार काढून घ्या. म्हणून आज आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आपण हे पत्र दिलेलं आहे आणि मग ह्या 5 जिल्ह्यातील रिक्षांच्या भाड्याची परिगणना करा आणि एकसंघ भाडं करा. म्हणजे जे पुण्यात रिक्षाचं भाडं आहे तेच मुंबईत असेल, मुंबईत असेल तेच पालघरला असेल, तेच रायगडला असेल, म्हणजे एक समान भाडे रचना. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.